प्रश्न विचारायचे असतील तर उत्तरही द्यावे लागेल. हिशोब भावनांचा आणि वेदनांचा कधीच लावता येत नाही जगात. जीवनात यश हवे असेल तर संकटांना समोर जावेच लागेल. एक गोष्ट ऐकवतो मित्रांनो, त्यातून काय शिकायचं ते तुम्ही ठरवा. एक पर्यटक अशा शहरात आला जे सर्वच उधारीमध्ये बुडले होते. पर्यटकाने 500 रुपयाची नोट हॉटेलच्या काउंटरवर ठेवली आणि म्हणाला, मी जातोय आत रूम बघायला. हॉटेलचे मालक ते 500 रुपयाची नोट घेऊन घीवाल्याकडे गेला व त्याची उधारी चुकती केली. घीवाला ते 500 रुपये घेऊन दूधवाल्याकडे गेला व त्याची उधारी भागवली. दूधवाला गेला गायवाल्याकडे, त्याने 500 रुपयांची उधारी दिली. गायवाला लगेचच चाऱ्यावाल्याकडे गेला आणि 500 रुपयांची उधारी दिली. चारावाला गेला त्याच हॉटेलमध्ये जो तो कधी तिथे उधारीवर खात होता. त्याने 500 रुपये हॉटेलवाल्याला दिले. तेवढ्यात तो पर्यटक परत काउंटरवर आला आणि म्हणाला, मला रूम पसंत नाहीये. त्या हॉटेल मालकाने तेच 500 रुपये त्याला परत दिले. ना कुणी कुणाला दिले ना कुणी घेतले. सगळ्यांचा हिशोब चुकता झाला. आता सांगा, गडबड झाली कुठे? गडबड कुठेच नाही झाली, तर हा सगळ्यांचा फक्त गैरसमज आहे की पैसे माझे आहेत. रिकाम्या हाताने आलो होतो आणि रिकाम्या हाताने जाणार. विचार करा आणि जीवनाचा आनंद घ्या. सदैव सुखी राहा, मस्त राहा, हसत राहा, खेळत राहा. ही कहाणी सांगताना मला दोन शब्द आठवतात मित्रांनो, ते ऐकवतो मी. श्वास घेतोय तोवर जगून घ्यावं छान, झाडालाही कळत नाही कोणतं गळेल पान. श्वास घेतोय तोवर जगून घ्यावं छान, झाडालाही कळत नाही कोणतं गळेल पान. आयुष्य म्हणजे शोधला तर अर्थ आहे, नाहीतर नुसता स्वार्थ आहे. ही अशीच एक कहाणी समुद्राची ऐकवतो. समुद्राच्या किनाऱ्यावर जेव्हा एक लाट आली तेव्हा जाताना एक लहान मुलाची चप्पल आपल्या सोबत घेऊन गेली. तो मुलगा वाळूवर बोटाने लिहितो की समुद्र चोर आहे. त्याच समुद्राच्या दुसऱ्या तटावर मासे पकडणारा खूप मासे पकडतो. तो वाळूवर लिहितो की समुद्र पालन करता आहे. एक युवक समुद्रात बुडून मरतो तेव्हा त्याची आई वाळूवर लिहिते, समुद्र खुनी आहे. एका दुसऱ्या किनाऱ्यावर एक गरीब वृद्ध वाकड्या कमरेने फिरत असतो. त्याला एक मोठ्या शिपमध्ये एक अनमोल मोती सापडतो. तो वाळूवर लिहितो की समुद्र दाता आहे. अचानक एक विशाल लाट येते आणि सर्व लिहिलेले पुसले जाते. लोक काही म्हणू द्या, परंतु अथांग विशाल समुद्र आपल्या लाटांमध्ये मस्त राहतो. आपली भरती ओहोटी तो आपल्या पद्धतीने सिद्ध करीत असतो. जर अथांग समुद्र बनायचे असेल तर कोणाच्या निर्णयावर लक्ष न देता जे करायचं ते आपल्या पद्धतीनेच करा. भूतकाळातील विचार करत बसू नये. यश अपयश, मिळणे न मिळणे, सुख दुःख या सगळ्यात मन विचलित होऊ देऊ नये. जर जीवन सुख शांतीने भरलेले असते तर मनुष्य जन्माला येताना रडला नसता. जन्माला येताना रडणे आणि मेल्यानंतर रडवणे यामधील संघर्षमय वेळेलाच कदाचित जीवन म्हणतात. लोक पैसे कमवण्यासाठी तब्येत खर्च करतात आणि पैसा आला की तब्येत चांगली करण्यासाठी पैसे खर्च करतात.
म्हणूनच जीवन हे संघर्ष आहे आणि मृत्यू विश्रांती. मित्रांनो, या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला जीवनात खूप काही शिकवून जातात. बस त्यासाठी स्वतःची काळजी घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला खरं जीवन जगण्यासाठी मदत करेल, तर तुम्हाला जगाची रियालिटी रिअलाइज नक्कीच झाली असेल. मग हाच तर आहे जीवनाचा खरा सार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर नक्कीच करा.